प्रत्येक महिन्याला जे व्हिजिट देतात येऊन, तर ते खूप महत्त्वाचं आणि खूप फायदेशीर ठरतंय आपल्याला. माझं नाव नामदेव पोपट जगताप, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. तर आता माझ्याकडं पंचवीस गायी आहेत, त्याच्यात एक दोन तीन कालवडी आहेत, बाकीचे सर्व गायीच आहेत. म्हणजे दुधावरती दहा पंधरा गायी आहेत. माझं दोनशे अडीचशे लिटर दूध जातं. तर मी सात वर्ष झालं जवळजवळ कन्हैय्या ॲग्रोचे प्रोडक्ट वापरतो, खाद्य गोळीपेंड वापरतो. कन्हैय्या थर्टी प्लस आहे, गोल्ड kanhaiyya gold आहे, अजून गोवत्स बुस्ट वापरतो कालवडींसाठी, चन्नी स्पेशल वापरतो गाभण गायींसाठी. डायमंड थर्टी प्लस हे चांगल्या प्रकारे दूध वाढलं, एस एन एफ वाढला, फॅट वाढली, म्हणजे हा चांगल्या प्रकारचा एक प्रोडक्ट आहे. आणि दुसरं म्हणजे गोवत्स बुस्ट जे आहे ते कालवडींसाठी मला भट साहेबांनी म्हणजे ब भट साहेबांनी सांगितलं होतं, त्याच्यामुळं एक दहा ते अकरा महिन्यातच कालवडीची गाभण जातात. तर चांगले आहे बुवा, एक बो-, बुस्ट एक प्रकारचे चांगलं पशुखाद्य आहे कालवडींसाठी. ज्यांनी स्पेशल पण चारलं मी, तर त्यांनी असं प-, मला रिझल्ट आला की एक दोन तासात गाय वेल्यानंतर जार हा कसल्याही परिस्थितीत पडतो. आणि दुसरं म्हणजे असं की बा त्याला जे वासरू वगैरे वाढायला लागतं हे वाढताड काय करावं लागत नाही, आणि त्या वे-, वेल्यानंतर दूधही चांगल्या प्रकारे त्या गायीने दिलेले आहे आत्तापर्यंत. सुरुवातीला माझ्याकडे सात गायी होत्या, आज माझ्याकडे पंचवीस गायी आहेत. आणि ह्या पंचवीस गायी वाढवूपर्यंत आपल्या कन्हैय्या ॲग्रोचे भट साहेब झाले, वरपे साहेब झाले, अजून नरवडे साहेब झाले, यांचा सल्ला खूप महत्त्वाचा ठरला मला. कारण त्यांच्यामुळं सात गायीचे आज माझ्याकडे पंचवीस गायी झाल्यात आणि वर्षातच कालवड ही क-, गाभण जाते, हे खूप महत्त्वाचं आहे या धंद्यात. कारण ज्यावेळेस घरच्या गायी असतील तरच हा दूध धंदा परवडतो. आज माझ्या पंचवीस मध्ये फक्त चार ते पाच गायी बाहेरच्या विकत घेतलेल्या आहेत आणि बाकी सर्व घरच्या तयार केलेल्या कालवडी आहेत. अठरा म्हणजे पंधरा ते वीसच्या दरम्यान कायमचं ॲव्हरेज आमचं राहतं दूध-, दुधाचं. अं, कन्हैय्या प्रोडक्ट हे खूप चांगल्या प्रकारचे आणि कंपनीपेक्षाही हे जे आपल्याला सल्ला जो मिळतो तो खूप महत्त्वाचा आहे. भट साहेब वगैरे जे झाले, हे जे प्रत्येक महिन्याला जे व्हिजिट देतात येऊन, तर ते खूप महत्त्वाचं आणि खूप फायदेशीर ठरतंय आपल्याला.